शेतकरी कुटुंबातून आलो, अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातून आलो. माझं प्राथमिक शिक्षण गावाला झालं, माध्यमिक शिक्षण नव्या पेठेत झालं, भावे स्कूलला सदाशिव पेठेत, मी राहायला नव्या पेठेत. तुम्हाला सांगतो अक्षरशः 10 बाय 10चं सुद्धा आमचं घर नव्हतं. पण मूळ उद्देश काय तर प्रधानमंत्री या देशाचा करणं. त्यामुळे गैर काय नाही. एकदा काय दोनदा 10 वेळा आम्ही मोदीजींचं नाव घेऊन सांगू. तर कलमाडींचं नाव कुठल्या अर्थाने घेतलं पाहिजे? ज्यांनी भ्रष्टाचार केला, जेलमध्ये गेले, ह्या खासदारांचं नाव आम्ही आदर्श म्हणून घ्यावं. मला एकदा नाही दोनदा नाही, मला 4 वेळा महापालिकेत निवडून दिलं. मला या शहराचा महापौर होता. हे लोकांचं प्रेम आहे ना, मी काम केलं म्हणूनच दिलं ना.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की जो तो त्याचं काम करतो, लोक त्याची पावती देतात. होता काही काळ की आमच्यामध्ये आम्ही एका कुटुंबात राहतो आजही. बघा, आम्ही दोघं 30 वर्ष एका कुटुंबात काम करतो. ठीक आहे, आमचं काही विचाराच्या दृष्टीनं किंवा एकाच पदाला दोघे इच्छुक असल्यामुळे होतं. नाही, निवडणूक काय होईल माहित नाही, होऊ दे काय व्हायचे, राजकारण बाजूला ठेवा 2 मिनिट.
लोकसभेची निवडणूक सुरू आहे, देशभरामध्ये धामधूम सुरू आहे, तसंच महाराष्ट्रामध्ये काही लढतींवर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. त्यातीलच एक लढत म्हणजे पुणे लोकसभेची. आणि पुणे लोकसभेच्या मैदानात महायुतीकडून लाल मातीतला एक पैलवान उतरवण्यात आलाय, ते म्हणजे माजी महापौर murlidhar mohol. आज याच लोकसभेच्या अनुषंगानं आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः मुरलीधर अण्णा आहेत. अण्णा, द इरसालमध्ये तुमचं स्वागत आहे. आता अण्णा, तुम्ही सभांमध्ये फिरताय, सगळं आहे, ते सगळं एकदम प्रॉपर चालू आहे. हा पॉडकास्ट आहे द इरसालचा, त्यामुळे इथे सगळं आगळपगळ चालतं, तुम्ही कसंही बोलू शकता तुमच्या मनातल्या गोष्टी. आता पहिली गोष्ट, उमेदवारी जाहीर होऊन महिना झाला, आता उमेदवारी अर्ज भरले गेले, तुम्ही महिना झाला पुण्यामध्ये फिरताय, काय चित्र दिसतंय एकंदरीत?
खरं तर खूप अगोदर उमेदवारी जाहीर झाली, त्यामुळे वेळ खूप मिळाला. त्यामुळे पुण्यातल्या बहुतेक सगळ्या भागात मला जाता आलं. मग वस्ती विभाग असेल, चाळ असेल, सोसायटी असेल, बंगलो सोसायटी असेल, सगळ्या ठिकाणी मला फिरता आलं. सगळ्या समाजातल्या स्तरामधल्या नागरिकांना मला भेटता आलं. मला त्याच्यातनं खूप एक समाधान वाटतं की जिथे जाईल तिथे खूप चांगला प्रतिसाद मिळतो. मी राजकीय नाही बोलणार तुम्हाला, पण मी तुम्हाला सांगतो की जिथे जाईल तिथे अत्यंत सकारात्मक प्रतिसाद मिळतो. मग आमचा वस्तीतला सर्वसामान्य माणूस असेल जो प्रेमानं आपुलकीनं, मला असं वाटतं की मागच्या सगळ्या माझ्या या सगळ्या राजकीय सामाजिक जीवनाच्या 30 वर्षाच्या प्रवासात कुठे ना कुठं काही ना काही निमित्तानं जोडला गेलाय.
जोडलं गेलं, बरोबर.
तर त्याला इतकं बरं वाटतंय, त्याला इतका आनंद वाटतोय आणि तो खूप आपुलकीनं विचारपूस करतो, प्रेमानं स्वागत करतो. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दुसरं काय हवं? मला खूप आनंद वाटतो की या निवडणुकीच्या निमित्तानं स्वतःला सुद्धा स्वतःला एकदा कधी ते तपासता येतं आपल्याला. मला असं वाटतं की या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त स्वतःला सुद्धा आपल्याला आपण कुठे आहोत हे पाहता आलं आणि मला त्याचं समाधान वाटतं की काय कमवलं तर माणसं कमवली, काय कमवलं तर प्रेम कमवलं. या निवडणुकीच्या निमित्तानं मला लोकांच्यात फिरताना जे अनुभव आला ते खूप मनाला समाधान देणार आहे. अत्यंत चांगले सगळी एकूण परिस्थिती आहे, वातावरण आहे, हे मी तुम्हाला खरंच विश्वासानं सांगतो.
परिस्थिती वातावरण म्हणता तुम्ही. आज तुम्ही खासदारकी लढताय, मात्र एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम सुरू केलं त्यावेळेस वाटलं होतं मी महापौर होईल, मी राज्याचा सरचिटणीस होईल, आज लोकसभा लढवेल?
काही नाही, काय संबंध नाही, काय संबंध नाही, कोणी काय संबंध नाही. ज्या वेळेला सुरू केला असेल तसं तर संघाचा स्वयंसेवक एक गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता. मी तुम्हाला सांगतो, 92-93च्या साली साधारणतः मी बूथ प्रमुख होतो. मी 12वीला होतो.
बर.
मी 12वी 92ला 12वी झालो आणि त्याच काळामध्ये साधारणतः या सगळ्या कोथरूडच्या भागामध्ये आपल्याला काही ना काहीतरी मंडळाचं काम चालू झालं. मग राजकीय दृष्ट्या शेवटी जो गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता, ती एक खरं तर विद्यापीठ आहे. गणेश उत्सव मंडळ म्हणजे ते एक राजकीय कार्यकर्ता घडवण्याचं विद्यापीठ आहे.
बरोबर. बरोबर.
तिथून जी सुरुवात झाली, मला असं वाटतं की 92-93 साली मी बूथ प्रमुख होतो. तिथून पुढं मी वॉर्डाचा अध्यक्ष झालो, एका विधानसभेचा युवक अध्यक्ष झालो, शहराचा युवक अध्यक्ष झालो. असं करत करत संघटनेत 30 वर्षाचा प्रवास <coughs> कधी झाला समजलाच नाही. त्यामुळे संघटनेतला प्रवास दुसऱ्या बाजूला हळूहळू हळू लोकप्रतिनिधी म्हणून नगरसेवक होणं, एकदा नाही दोनदा तीनदा नगरसेवक म्हणून माझ्या भागातल्या लोकांनी मला निवडून देणं, स्थायी समितीचा अध्यक्ष झालो, या शहराचे 2 अर्थसंकल्प करायला मिळाले, महापौर म्हणून 2.5 वर्षाच्या काळात काम करायला मिळालं. विशेषतः कोविड सारखा कठीण काळ होता त्यावेळेला काम करायला मिळालं. मला हे सगळं करत असताना मी कधी विचार नाही केला मला पुढं काय व्हायचंय. मी आज खरंच सांगतो, विश्वास बसो अगर न बसो, मी खासदार होणं किंवा ती निवडणूक लढणं हे अलीकडच्या काळात मला थोडीशी कुठेतरी इच्छा निर्माण झाली. मी स्वप्नात कधीही वाटलं नाही, मी महापौर होणे सुद्धा मला कधी वाटलं नाही.
बर.
का मी खरंच एखाद्या शेतकरी कुटुंबात आलो, अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातून आलो. माझं प्राथमिक शिक्षण गावाला झालं, माध्यमिक शिक्षण नव्या पेठेत झालं, भावे स्कूलला सदाशिव पेठेत, मी राहायला नव्या पेठेत. तुम्हाला सांगतो अक्षरशः 10 बाय 10 सुद्धा आमचं घर नव्हतं.
बर.
मी कुठल्याही माझ्या घरात कधी कोणी ग्रामपंचायत सदस्य पण झालं नाही.
बर.
म्हणजे मी नेहमी सांगतो, एक सर्वसामान्य कुटुंबातला माझे वडील नंतर नोकरी सुद्धा उशिरा लागली, एका बँकेत शिपाई म्हणून नोकरी लागली, रसाचं गुऱ्हाळ ज्यांनी 20-25 वर्ष आम्ही चालवलं, ही सुरुवात आहे आमच्या कुटुंबाची. तिथला माणूस झालेला या पुण्याचा महापौर होतो काय, लोकसभेचा उमेदवारी मिळते काय, हे माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं. मी म्हटलं ना की मागच्या काही काळात मला इच्छा होती, पण मी आजही तुम्हाला सांगतो की माझ्या दिल्लीतल्या किंवा मुंबईतल्या एकाही नेत्याला मला तिकीट हवंय म्हणून भेटायला गेलो नाही. तुम्हाला खोटं वाटेल, तुम्ही कधी भविष्यात सुद्धा मला हे विचारा, मी कधी का माझा पक्षावर माझा विश्वास खूप होता की माझ्या पक्षात हे घडू शकतं.
बर.
उदाहरण आहेत, देशाचे प्रधानमंत्री एका सर्वसामान्य कुटुंबात येतात, राज्याचे मुख्यमंत्री आमचे झाले एक <coughs> देवेंद्रजी, ते एका नगरसेवकापासून महापौरापासून प्रवास झाला, मुख्यमंत्री झाला. तेव्हा माझ्या पक्षात माझा विश्वास होता की कार्यकर्ता काम करत राहायचं, दिलेल्या पदाला न्याय द्या, तुम्हाला 100% या पक्षात संधी मिळते. ते माझ्या माझ्या नशिबाने मला मिळाले, 100% असं वाटतं.
कामाची पावती पक्षाने दिलेली. ठीक आहे, आता ह्या गोष्टी झाल्या आजपर्यंतच्या. मात्र आता निवडणुकीच्या मुद्द्यावर बघायला गेलं तर तुम्ही मत मागताय मोदीजींसाठी,
स्वाभाविक आहे, स्वाभाविक आहे.
त्यांना प्रधानमंत्री करायचं म्हणून. मग ही लढाई स्थानिक मुद्द्यांवर लढायची का प्रधानमंत्री करायचे म्हणून लढायची?
सांगतो मी तुम्हाला, लक्षात घ्या.
ही निवडणूक आहे देशाची.
बरोबर.
या निवडणुकीत प्रत्येक नागरिक मतदार जो मत देणार आहे तो देशाचा प्रधानमंत्री ठरवण्यासाठी देणार, या देशाचं भविष्य ठरवण्यासाठी देणार आहे.
बरोबर.
त्यामुळे स्वाभाविकपणे पहिलं माझं तर हेच म्हणणं असणार ना की देशाचा प्रधानमंत्री तुम्ही ठरवणार आहात तर मत देताना तुम्ही मोदीजींना का द्या, तर देशाचे प्रधानमंत्री त्यांना करायचं. पुन्हा आपल्याला 10 वर्ष पुणेकरांनी, देशवासियांनी अनुभव घेतलाय, मोदी सरकारने काय दिलं हे अनुभवलंय, प्रत्येकाच्या आयुष्यात ते त्याचा अंतर्भाव झालेला आहे. आणि त्यानंतर मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी म्हणून या शहराचा प्रतिनिधी, या लोकसभेचा प्रतिनिधी म्हणून मी माझा स्वतःचा विचार करतो, म्हणजे आवाहन करीन ना मी की मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी महायुतीचा उमेदवार मी आहे, पण मूळ उद्देश काय तर प्रधानमंत्री या देशाचा करणं. त्यामुळे गैर काय नाही, एकदा काय दोनदा 10 वेळा आम्ही मोदीजींचं नाव घेऊन सांगू, याचा अर्थ असा होत नाही स्थानिक प्रश्न किंवा स्थानिक विषय होणार नाही. ही काही महापालिकेची निवडणूक नाही आहे, पण माझ्या शहरातले स्थानिक पातळीचे प्रश्न हे सोडवणं सुद्धा खासदाराचं काम आहे. या शहरातले राज्यस्तरावरचे प्रश्न सोडवणं हे सुद्धा खासदाराचं काम आहे. आणि केंद्रातले प्रश्न, केंद्रातले विषय, त्याच्यातनं केंद्रातनं या शहराचा भविष्यातला 50 वर्षाचा विकास करणं, या देशातलं सर्वोत्तम शहर माझं पुणे करणं हा सुद्धा आमचा उद्देश आहे. त्यामुळे तिन्ही स्थानिक प्रश्न असतील, राज्य सरकारचे, केंद्र सरकारचे, हे एकत्रितपणे आज त्याची मोठ बांधणं आणि त्याच्यावरती या शहरातला खासदार म्हणून भविष्यात काम करणं हा आमचा विचार आहे. म्हणून आम्ही मतं मागताना शेवटी या शहराच्या प्रश्नावर तर बोलतोच आहे ना, आमचा सेवा जाहीरनामा आहे त्यावेळेस कळेल आपल्याला आम्ही त्याच्यावरती काय विचार केलाय. आणि म्हणून 10 वर्ष केलेलं मोदीजींनी काम, इथून मागच्या काळात महापालिका म्हणून आम्ही केलेलं काम, राज्य सरकार म्हणून देवेंद्रजींचं सरकार म्हणून महायुतीचं सरकार, आत्ताचं 2.5 वर्षाचं, 1.5 वर्ष 1.75 वर्ष महायुतीचं सरकार, सगळं आम्ही लोकांपुढे मांडणार ना. आम्ही केले ते आमच्याकडे खूप आहे मांडायला, आम्ही केलंय आणि भविष्यात काय करणार हे मांडणार.
बरोबर.
त्यामुळे मोदीजी देशाची निवडणूक हे तर पहिलंच येणार आहे.
बरोबर. गेल्या 10 वर्षात 2014ला तुमचे खासदार होते, 19ला तुमचे खासदार होते, बापट साहेब होते. काय कामं झाली पुण्यामध्ये की आता लोकांनी भाजपला निवडून द्यावं?
तुम्ही बघा पुण्यातला विमानतळाचा विषय बघा, पुण्याच्या विमानतळाचा विषय मार्गी लागला. यानंतर बापट साहेबांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या पाठपुराव्यात आज तुम्हाला सांगतो की PMPMLच्या ताफ्यात बसेस आल्या, तर तुम्ही पहा किती मोठ्या प्रमाणात बसेस आल्या.
बरोबर.
जावडेकर साहेब खासदार होते राज्यसभेचे, या शहराच्या नदीच्या प्रकल्पासाठी 1000 कोटी रुपयाचं अनुदान आलं, कर्ज नाही, अनुदान या शहराला मिळालं. मला सांगा याच्यासारखी कामं अजून काय स्मार्ट सिटीच्या माध्यमातून 1000 कोटी या शहराला. आज गडके साहेबांच्या माध्यमातून संकल्पना त्यांची, पण बापट साहेब असतील, शिरोळे साहेब असतील, मेट्रो शिरोळे साहेब सुरुवातीला होते, बापट साहेब होते, मेट्रोचा पाठपुरावा या दोघांनी केला, आज मेट्रो प्रत्यक्ष धावू लागली. त्यामुळे मला विरोधकांना ते सांगायचंय आपल्या माध्यमातून की ह्या दोघांनी खासदारांनी पुण्याच्या विकासासाठीचं योगदान आहे हे आपल्या समोर आहे, हे विसरता येत नाही. आणि त्यामुळे कलमाडींनी काम केलं आणि ह्या दोघांनी काम केलं नाही असं म्हणणाऱ्या लोकांना माझं उत्तर आहे की हे विषय बघा. आता कलमाडींचं नाव घेतात तर कलमाडींचं नाव कुठल्या अर्थाने घेतलं पाहिजे? ज्यांनी भ्रष्टाचार केला, जेलमध्ये गेले, ह्या खासदारांचं नाव आम्ही आदर्श म्हणून घ्यावं.
पुणेकर बरोबर ओळखतात. पुणेकर काय करायचं ते करणार आहे.
तुम्ही एक मुद्दा कायम बोलताना दिसता, उद्घाटन आम्ही करतो, म्हणजे भूमिपूजन आम्ही करतो, उद्घाटन आम्ही करतो.
100%, 100%. काँग्रेसच्या काळात अशा मोठ्या प्रकल्पाची खूप भूमिपूजन झाली हो, खूप भूमिपूजन झाली. उद्घाटन कधी झाले लोकांनी पाहिलेच नाही. आज या हजारो कोटींचा प्रकल्प, मेट्रो सारखा प्रकल्प, ज्याचं भूमिपूजन मोदीजींनी केलं आणि उद्घाटनही मोदीजींनी केलं, हा फरक आहे. हे जनता बघतीये, हे देश पाहतोय. त्यामुळे आता आम्ही करतो, ठरवलं की करतो, संकल्प केला की त्याची पूर्ती आहे, हे इथं दिसतंय, हे पुणेकरांनी अनुभवलं. त्यामुळे पुढच्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल, पुण्याच्या विमानतळाचं विस्तारीकरण असेल, दोन्ही कॅन्टोन्मेंट बोर्डाचं विलिनीकरण असेल, असे असंख्य विषय जे आहेत हे पुढच्या काळात पुणेकरांना विश्वास आहे. कोण मार्गी लावू शकतं? ते फक्त मोदीजींचं सरकार आणि महायुतीचा इथून निवडून दिलेला खासदार.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय सगळे प्रकल्प आले, सगळ्या गोष्टी झाल्या, मात्र पालिका तुमची, राज्य शासन तुमचं, केंद्र शासन तुमचं, पुण्याचा विकासात म्हणजे वाहतुकीचा प्रश्न आज तिथंच दिसतोय, विरोधकांकडून तोच मुद्दा मांडला जातोय.
मला सांगा, पुणे शहर वाढलं, आज पुण्याची लोकसंख्या 60 लाख झाली, ती काय मागच्या 4 वर्षात झाली का?
बरोबर, पहिल्यापासून वाढलं.
मागच्या 5 वर्षात झाली का? आज पुणे वाढलं, 518 स्क्वेअर किलोमीटर झालं. हे काय आज निर्णय झाला का पुण्यात महापालिकेत गावं घ्यायची? मला सांगा, मागच्या 40 वर्ष महापालिकेत हेच होते, राज्यात हेच होते, केंद्रात हेच होते. यांनी पुण्याच्या 50 वर्षाचा विचार केला का? पुढच्या 25 वर्षाचा, 50 सोडा, पुढच्या 15 वर्षाचा विचार केला होता का यांनी? आजचा वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला तो काय 5 वर्षात झाला? त्यावेळेला या लोकांनी, या महापालिकेत सत्ता होती, राज्यात होती, केंद्रात, या नेतृत्वाने किंवा या सत्ताधाऱ्यांना दूरदृष्टीचा अभाव किंबहुना राजकीय इच्छाशक्तीचा अभाव होता, म्हणून आज हे प्रश्न निर्माण झाले. पण आम्ही काय केलं, आम्ही 5 वर्षात वाहतुकीसाठी 1500 नवीन बस आणल्या. त्याच्या आधी 10 वर्षात एकही नवीन बस आली नाही. 1500 नवीन बसेस, ई बसेस, सीएनजीच्या बसेस, 1500 बसेस आम्ही रस्त्यावरती आणल्या. हे आम्ही काम करतोय. मेट्रोचं उद्घाटन झालं, मेट्रोच्या अनेक मार्गांचा विस्तार आम्ही आता करतोय. 2 मार्ग अजून पूर्ण होत आहेत आता, ते पूर्ण झाल्यावर नंतर मग बघा पुण्याची वाहतूक, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थित. पुढच्या काळातल्या बसेसचं सुद्धा नियोजन आमचं केलं आम्ही.
बर.
हे शहर 2200 मेट्रिक टन कचरा रोजचं जनरेट करते. आज तुम्ही सांगा, 15 लाख मेट्रिक टन कचरा यांनी साठवून ठेवला होता, तो बायोमायनिंगच्या माध्यमातून आज आम्ही 2 ते 3 लाख मेट्रिक टनावरती आणला. तो आज लँडफिल क्लिअर केली आम्ही. आज या शहरातला 1 किलो सुद्धा कचरा डंप होत नाही. एवढा कचरा तयार होणं बघा, हे 5 वर्षात आम्ही प्रकल्प जे उभे केले त्याच्या माध्यमातून आम्ही आज छाती ठोकून सांगतो, या शहरातल्या स्वच्छतेवरती आम्ही काम केलं. आज या शहरातल्या सार्वजनिक वाहतुकीवरती आम्ही काम केलं. 24/7 सारखी पाण्याचा, भविष्यात पाण्याचा प्रश्न निर्माण होणारी योजना आम्ही पूर्ण करत आली. हे आम्ही काम केलं ना हो. पण 50 वर्षापूर्वी 50 वर्ष यांनी सत्ता का नाही केलं यांनी? त्यांना लक्षात नाही आलं पुणे वाढणार आहे, त्यांच्या लक्षात नाही आलं पुण्याची लोकसंख्या वाढणार आहे. आज आम्ही हे काम केलं, पण आम्ही आता पुढच्या 50 वर्षाचा विचार केला. त्यासाठी काय करायचं याचा विचार आमच्या मॅनिफेस्टोमध्ये तुम्हाला दिसेल.
मॅनिफेस्टो, विकास कामं, मोदीजींची कामं हे तुम्ही बोलताय, मात्र पुढच्या बाजूला तुमच्यावर वैयक्तिक टीका होते, मोदीजींवर वैयक्तिक टीका होते, याकडे कसं पाहता?
व्यक्तिगत टीका जो काम करतो ना त्याच्यावरच होते, लक्षात घ्या. मोदीजी घाबरले का?
देशभरात मोदीजींवरती व्यक्तिगत टीका करणारे अनेक लोक आले, एकत्र पण आली, त्यांच्या द्वेषापोटी एकत्र आली, इंडी केली, अजून काय काय केलं, UPA झालं, इंडी झाली, काय फरक पडला हो? लोक पाहतात, लोक ठरवतात शेवटी. त्यामुळे मला असं वाटतं माझ्यावरती व्यक्तिगत टीका सुद्धा करू द्या, काही फरक पडत नाही मला. पुणेकरांनी माझा गेल्या 30 वर्षाचा सामाजिक कार्याचा, राजकीय कार्याचा प्रवास पाहिलाय. आज मला असं वाटतं की मला एकदा नाही, दोनदा नाही, मला 4 वेळा महापालिकेत निवडून दिलं. मला या शहराचा महापौर होता. हे लोकांचं प्रेम आहे ना, मी काम केलं म्हणूनच दिलं ना.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की जो तो त्याचं काम करतो, लोक त्याची पावती देतात. त्यामुळे व्यक्तिगत टीकेकडे मी लक्ष देत नाही. मी पहिल्या दिवशी सांगितलं, मी कुठल्याही उमेदवारावरती, कुठल्याही व्यक्तीवरती व्यक्तिगत टीका करणार नाही. मी केलेली तुम्ही पाहिली नाही सर. आज 1.5 महिना झाला प्रचार चालू आहे, 15 दिवस आहे, मी कुठल्याही उमेदवारावरती व्यक्तिगत टीका केली नाही, बोललोय नाही, बोलणारही नाही. लोकांना नाही आवडत, कारण मुळात तुमचं ते कामच नाहीये ना, तुम्ही व्यक्तिगत का बोलता? लोक तुमच्या व्यक्तिगत एकमेकाच्या टीकेवरती नाही लोक तुम्हाला मत देणार, किंवा लोकांना ते नको आहे. लोकांना हे हवंय तुम्ही काय काम केलं ते आधी सांगा आणि पुढचं पुण्याचा काय विचार केला ते सांगा. मी ते बोलतोय आणि तेच बोलणार.
ठीक आहे, शेवटाकडे जात असताना वाईट काळ जो असतो तो आठवायचा नसतो असं म्हणतात. मात्र ह्या पुण्यावर ज्यावेळेस कोरोनाचं संकट आलं होतं त्यावेळेस महापौर म्हणून murlidhar mohol ग्राउंडवर होते, सर्वांनी पाहिलंय. त्यावेळेची एखादी अशी आठवण आज समाजामध्ये फिरताना येते का की ह्या त्या काळात काय झालं होतं माझ्या शहराचं?
खूप ठिकाणी मी जातोय, तुम्हाला सांगतो की मला मी खरं तर स्वतःला भाग्यवान अजून एका गोष्टीसाठी मानतो की कठीण काळात मी या शहराचा पालक म्हणून मला काम करता आलं. माझं कुटुंब त्यावेळेस पूर्ण बाधित होतं, माझ्या कुटुंबातले सगळे सदस्य ऍडमिट होते, मी स्वतः ऍडमिट होतो. पण शेवटी तितका माझा संकुचित विचार नव्हता ना. मी शहराचा पालक होतो, मी शहराचा कुटुंब प्रमुख होतो. माझी 13-14 दिवसाची ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर मी 15 दिवशी फील्डवरती होतो.
बर.
मी माझ्या पुणेकरांच्या माझ्या सेवेसाठी मी रस्त्यावरती परत होतो. अनेक लोक म्हणाले, तुला आत्ताच कोरोना झाला, परत होईल, तू स्वतःची काळजी. म्हणलं माझ्या कुटुंबाची काळजी नाही, माझं कुटुंब हे आहे, तू तुझ्या घरातला. मी तुम्हाला सांगतो की अक्षरशः 3-3, 4-4 महिने माझ्या लहान मुलीला मी भेटत सुद्धा नव्हतो.
बर.
का तर मी दिवसभर रस्त्यावरती फिरायचो, बाहेर फिरायचो, लोकांची, माझ्या पुण्यातल्या लोकांची काळजी घ्यायचो. घरात आल्यानंतर माझी छोटी मुलगी मला जवळ पण घेता येत नव्हतं, का माझ्यामुळे ती होईल, पण तिला लांबनं बघायचं, तिच्यावरती लांबनं तिच्याशी बोलायचं, हे सुद्धा मी माझ्या व्यक्तिगत जीवनात अनुभवलं.
तिला वाटलं.
पण मला त्याची चिंता नव्हती, मला चिंता माझ्या शहराची होती. त्यामुळे आज जेव्हा मी फिरतो ना, आज तुम्हाला सांगतो की खरंच वाईट काय झालं, माझ्या पुण्यातले 10,000 लोक कोरोनाच्या काळात गेले. हे सगळ्यात बिकट आहे, वाईट आहे बघा. आणि म्हणून त्या 2 वर्ष जेव्हा ती काळ होता ना, <coughs> बघा आपल्या घरात एखादी व्यक्ती गेल्यानंतर आपण वर्ष 2 वर्ष सण पण करत नाही, ना दिवाळी करत, ना दसरा करत, ना पाडवा करत. आज मला माझ्या त्या प्रत्येक कुटुंबाची आठवण येते की 10,000 कुटुंबात मी दिवाळीचं फराळ असेल, एक पंक्ती असेल, आकाशकंदील, की माझ्या या लोकांना अनपेक्षित असा हा धक्का होता, हे संकट होतं आणि न जाणारी व्यक्ती गेल्या होत्या, त्यामुळे त्यांचा सण चांगला व्हावा त्यांचा, म्हणून मला असं वाटलं की कृतज्ञतेची भावना एक आपण दिवाळी करणार, आपली ही माणसं का नाही करणार.
बरोबर.
मग त्या प्रत्येक घरात मी जेव्हा दिवाळीचं हे आज जेव्हा भेटतो ना, एखादा माणूस भेटतो ना, त्यावेळची दिवाळी तुमच्यामुळे झाली आमची. आम्हाला आमचा माणूस गेला पण आम्हाला असं वाटलं की मुरली मोहोळ नावाचा एक आमचा माणूस आमच्या कुटुंबात आहे, ज्याला आमच्या दिवाळी आमच्या आनंदाचा विसर नाही पडला. आज अशी माणसं खूप भेटत आहेत. 10,000 घरांशी माझा संपर्क आला त्यावेळेस. आज ज्या ज्या वेळेला लोकांना बेड मिळत नव्हते, इंजेक्शन मिळत नव्हते, अडचणी होत्या, पेशंटचा उपचार होत नव्हता, हॉस्पिटलला सांगायचं होतं, बिलं कमी करायची होती, असे असंख्य प्रश्न त्या काळातले होते. मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये मी 24 तास अवेलेबल होतो, 24 तास उपलब्ध होतो. आज मला त्याची पावती मिळते. मला ठिकठिकाणी माझी ही माणसं भेटतायत, प्रेमानं आपुलकीनं माझ्याशी बोलतायत आणि आठवण करून देतायत त्या काळ्या प्रवासाची की तो वाईट काळ झाला पण आमच्यासाठी हक्कानं तुम्ही माणूस माझ्या घरातला उभा होतात. ही भावना मनाला आनंद आहे ना. निवडणूक काय होईल माहित नाही, होऊ दे काय व्हायचे, राजकारण बाजूला ठेवा 2 मिनिट, पण मला ती श्रीमंती माझी खूप आहे. ती माणसं आज मला रस्त्यावरती भेटतायत, ती वस्तीत भेटतायत, ती सोसायटीत भेटतायत, ती माझ्या स्लममध्ये भेटतात, ती माणसं मला प्रेमाने आपुलकीने जवळ करतात. मला असं वाटतं माझ्यासाठी सगळ्यात मोठं पद, राजकीय पद, हे सगळं सगळ्यात मोठं सोडून येणं माझं ते पद मला महत्वाचं आहे.
ते पद महत्वाचं, पण मात्र आता लाखोंच्या गर्दीमध्ये एक नाव मिसिंग आहे, गिरीश बापटांचं. त्यांची जाणीव उणीव भासते.
100%. मला जेव्हा जेव्हा मी या सगळ्या 2 महिन्याच्या काळात भाऊंचा फोटो पाहतो, मी भाऊंच्या ऑफिसला गेलो, भाऊंच्या घरी गेलो, मला प्रकर्षानं इतकं भरून येतं की तो माणूस आज आमच्यात नाहीये, ज्या माणसाने पुण्याचं 50 वर्षाचं सामाजिक राजकीय जीवन जवळनं पाहिलं आणि एक मोठा भाग म्हणून या शहराचं, ज्या माणसाचं या शहरातलं अस्तित्व होतं आणि आमचे ते कुटुंब प्रमुख होते. आज खूप उणीव भासते. आज ते निवडणूक असते तर माझं निम्म काम त्यांच्या एकट्यानेच केलं असतं.
बरोबर.
का तर त्यांना तो आवाका होता, त्यांना ती समज होती, त्यांचं ते मला असं वाटतं की वैशिष्ट्य होतं की सर्व जाती, धर्म, पंथ, विचार सगळ्यांना सोबत घेऊन काम करणारा एक लोकप्रतिनिधी, एक लोकनेता म्हणून बापट साहेबांचं या शहरात कुठे गेलं ते आज नाही. म्हणून मला असं वाटतं की आमचा माणूस आज आमच्यात नाहीये. ही उणीव आहे, ही खंत आहे, ही दुःख आहे, वेदना आहे, 100% कायम राहणार.
चले पुन्हा शेवटी काही नावं सांगेल, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय थोडक्यात सांगा. पहिलं नाव पंतप्रधान नरेंद्र मोदी,
एका सर्वसामान्य कुटुंबातून राजकीय कुठली पार्श्वभूमी नसताना या देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता आज आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारताची मान अभिमानानं उंचावणारं एक नेतृत्व म्हणून अभिमानानं ज्याच्याकडे पाहावं ती व्यक्ती.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस,
अष्टपैलू व्यक्तिमत्व, सर्वांना सोबत घेऊन काम करणं, कुठल्याही कठीण प्रसंगात, संघर्षाच्या काळात न डगमगता समाजसेवेचं काम अखंडितपणे काम करणारा एक नेता,
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे,
एक लोकनेता, 24 तास अवेलेबल असणारा एक नेता, एक लोकप्रतिनिधी.
बरं,
आणि मला असं वाटतं की सर्वसामान्य परिस्थितीतून आल्यामुळे सर्वसामान्य माणसाची जाण आणि ती परिस्थितीची जाणीव असणारा एक नेता,
अजितदादा पवार,
एक अत्यंत कार्यक्षम तत्पर नेता, प्रशासनावरती प्रचंड पकड आणि लोकांना काम होईल असा विश्वास ज्या नेत्याकडे बघून वाटतो ते अजित.
आणि तुमचे मार्गदर्शक ज्याला म्हणतात चंद्रकांत दादा पाटील.
दादा एक संवेदनशील नेता आहे, मी तुम्हाला सांगतो. बघा, सगळे त्याच्या त्याच्या पद्धतीने काम करतात. एक संवेदनशील, समाजातल्या अत्यंत बारीक सारीक गोष्टीची ज्या माणसाला भावनिकदृष्ट्या जो माणूस पाहतो आणि नुसतं पाहत नाही, त्याच्यावरती काम करतो. आज खूप तुम्हाला सांगतो, दादाचं पडद्यामागचं स्वरूप तुम्ही पाहिलं नाही अजून. पडद्यामागं दादा काय तुम्ही बघितलं नाही. एक राजकीय नेता म्हणून दादा पाहता, एक सामाजिक बांधिलकी जपणारा, एक समाजाप्रती कर्तव्याची जाणीव असलेला नेता, एक समाजसेवक म्हणून मी दादांकडे पाहतो. पडद्यामागे दादा खूप वेगळे आहेत. तुम्ही बघा, समाजातल्या प्रत्येक माणसासाठी अडचणीच्या काळात उभा राहणारा नेता, संवेदनशील मनाचा नेता दादा.
शेवटचं, ज्यांची तुम्ही भगिनी ज्यांना म्हणतात त्या खासदार मेधा कुलकर्णी.
स्वाभाविक आमचं एक कुटुंब आहे, आम्ही एका कुटुंबात, बघा आज एखादं छोटं कुटुंब असलं, दोन भाऊ असले तरी एकमेकांमध्ये आज विसंवाद असतो, मतं वेगळे असतात. होता काही काळ की आमच्यामध्ये, आम्ही एका कुटुंबात राहतो आजही. बघा, आम्ही दोघं 30 वर्ष एका कुटुंबात काम करतो. ठीक आहे, आमचं काही विचाराच्या दृष्टीनं किंवा एकाच पदाला दोघे इच्छुक असल्यामुळे होतं, पण कटुता नव्हती कधी मनामध्ये. आमच्या मतभेद असतील, आमचे मनभेद नाही झाले. ठीक आहे, काही गोष्टी घडतात घरात, भांड्याला भांड्याला झाले, पण आज आम्ही एका लाईनवरती एका दिशेने काम करायला लागलो. आज आमच्यातले सगळे जे काही गैरसमज होते, विसमज सगळा संपला. होत असतं ना, कुठं होत नाही. त्यामुळं एक सोबत काम करणाऱ्या माझ्या या आता शेवटी खासदार झाल्या, त्यामुळे एक समाजामध्ये एक चांगलं काम असलेल्या, समाज मान्यता असलेल्या एक नेत्या म्हणून त्यांच्याकडे सगळ्या नेत्यांची नावं घेतलीत आपण, पण मला प्रकर्षानं आज आठवण नेहमी होते ते माझ्या एका नेत्याची, की ज्यांच्यामुळे खरं तर मी खूप काही शिकलो.
दिल्लीत गेल्या पुणेकर. हा,
अडचणीच्या संकटाच्या काळात ठाम कसं राहायचं, आपलं समतोल तोल ढळून नाही द्यायचा, किंवा तुम्ही तुमच्या विचाराशी बांधिलकी कशी ठेवायची, संयम कसा ठेवायचा, त्यांची आज आठवण येते माझे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब. मी त्यांना विसरू शकत नाही,
मुंडे साहेबांची आठवण का, मुंडे साहेबांची आठवण काढल्याशिवाय हा इंटरव्ह्यू मला वाटतं म्हणजे माझ्याकडून राहिलं ते तुम्ही लक्षात आणून.
संपू शकत नाही, पण माझ्या लक्षात येणं मी विसरू नाही शकत.
बरोबर आहे. शेवटचा प्रश्न, तुम्ही दिल्लीत तर जाणारच आहात, मात्र तुम्ही दिल्लीत जाल पण पुणेकरांना काय भेटणार आहे?
पुणेकरांना त्यांच्या प्रश्नाची जाण असलेला, या शहराची विजन असलेला, या देशातलं सर्वोत्तम शहर करण्याचा संकल्प करणारा एक लोकप्रतिनिधी भेटणार.
सर्वकष विकास पुण्याचा होईल असं मानू शकतो आम्ही.
100%, 100%.
धन्यवाद अण्णा, तुमच्या ह्या बिझी शेड्यूलमधून प्रचाराच्या धामधुमीतून वेळ काढून आम्हाला एवढा वेळ दिल्याबद्दल. खरं तर अण्णाला 10 मिनिटं मागितले होते, आता बराच का वेळ झालेला आहे. तर ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुण्याला मुरलीधर मोहोळांकडून काय अपेक्षा आहेत हेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तो मेसेज देखील आपण त्यांना नक्कीच कन्वे करूया. तोपर्यंत इथेच थांबूयात. धन्यवाद.